अहमदाबादमध्ये तुम्ही गेला होता, दुर्दैवाने तो विमानाचा अपघात घडला. त्या संदर्भात तुमचं आत्ताचं आकलन काय?
नाही, खरं तर जी घटना घडली ती तर आपण सगळ्यांनी पाहिली. इतकी दुर्दैवी घटना होती. अशी घटना क्वचित घडते. दोन्ही इंजिन एका वेळेला बंद पडणं, विमान टेकऑफ करताना जर काही झालं, जर आतमधलं काही बिघाड झाला, बर्ड हिटिंग झालं, अजून काही दुसरी टेक्निकल काही त्याच्यामध्ये जर अडचण आली तर विमान खाली नाही येत. विमान उडत असतानाच काही ना काही गोष्टी मग परत ते येऊन सेफली लँडिंग करतं. पण विमान जसं गेलं तसंच खाली आलं. आज त्याचं का झालं, कशामुळं झालं हे कारण की त्याचं आज उत्तर कोणाकडेच नाही. का तर आता त्याच्या संदर्भातले सगळे ज्या फॉर्मॅलिटीज होत्या त्या कंप्लीट झाल्या. तिथे आत्ता ब्लॅक बॉक्ससुद्धा आपल्याला मिळाला. AIBच्या ताब्यात तो ब्लॅक बॉक्स आहे, कुठे बाहेर जायची गरज नाही.
ओके.
हे सांगितलं अमेरिकेत जाणार काही गरज नाही, काही गरज नाही, आपल्याकडं भारतातच आहे, आपल्या इथंच सगळं त्याच्यावरती आत्ता त्याचं सगळं डाटा काढला जाईल, त्याच्यावरनं त्याचं ॲनालिसिस केलं जाईल.
हां, पाठवायचं वगैरे. अच्छा, भारतातच ठेवणार. ओके.
आज भारत सरकार म्हणून त्याच्यावरती एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली गेली आणि त्याच्यावरती देशाचे गृहसचिव त्याचे अध्यक्ष आहेत. त्यांना 3 महिन्याची त्यांनी अहवाल, त्याच्यात 3 महिन्याचा त्यांनी रिपोर्ट द्यायचा आहे. आता याची चौकशी पॅरलली सुरू आहे. DGCAची झाली, विकास झाली, सगळ्या ज्या काही एजन्सीज आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्या सगळ्यांची व्यवस्थित ज्याचं त्याचं काम चालू आहे. आणि म्हणून आत्ताच कुठला निष्कर्षावरती जाणं हे योग्य नाही.
ते दहशतवादी हल्ला वगैरे?
अजून नाही, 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 ते तर आत्ता प्रथमदर्शनी वाटत नाही, पण जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं त्याच्यात काहीही बोलणं योग्य नाही. झालं हे खूप वाईट होतं. मी स्वतः तिथं 2 दिवस होतो. डोळ्यांनी हे सगळं पाहिल्यानंतर वाटलं की हे म्हणजे वेगळंच एक माणूस वेगळ्या ह्याच्यातच जातो, पण ते खूप दुर्दैवी होतं. पण मला जे दिसलं ते खूप त्यावेळेस ते पाहिलं सगळ्यांनी खूप भयानक होतं. पण त्या ठिकाणी गुजरात सरकार असेल, आमची मिनिस्ट्री असेल, यांनी खूप कमी वेळेमध्ये तिथे ताबडतोब सगळ्या ज्या आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातल्या सगळ्या ज्या काही यंत्रणा लावायच्या त्या खूप ताबडतोब त्या ठिकाणी लागल्या, सगळ्यांना वेळच्या वेळी सगळं. मला असं वाटतं की ते खूप एक आयुष्यातला वाईट अनुभव म्हणून मी त्याच्याकडे पाहिन.